हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आज आहे दसरा. तर दसऱ्यानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. दसऱ्यालाच विजयादशमी असे सुद्धा म्हणतात आणि हा जो दसऱ्याचा सण आहे, दसऱ्याचा जो उत्सव आहे, तर तो खूप असा शुभ मानला जातो, खूप महत्त्वाचा मानला जातो. साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त तो म्हणजे दसरा, म्हणजेच विजयादशमी. दसऱ्याच्या दिवशी बघा बऱ्याच ठिकाणी ना अशा नवीन नवीन गोष्टी घेतल्या जातात. कोणी सोनं घेतं, कोणी काय घेतं, कोणी काय घेतं, म्हणजे दसऱ्याच्या दिवशी काहीतरी घेणं जे आहे तर ते शुभ मानलं जातं. असं म्हणतात की दसऱ्याच्या दिवशी आपण थोडं जरी काही घेतलं तर त्यामध्ये बघा आपली ना आणखी म्हणजे भरच म्हणजे भरच होत जाते. म्हणजे अगदी असा वाढीचा हा सण मानला जातो की तुम्ही या दिवशी थोडंसं जरी काही घेतलं तर आपली बघा दिवसेंदिवस जी प्रगती आहे तर ती होतच जाते, अशी ना मान्यता आहे. तर दसऱ्याच्या दिवशी बघा आम्ही सुद्धा थोडीफार खरेदी केली आहे. काय केली आहे तर ते व्हिडिओमध्ये समोर तुम्हाला सांगणार. तर बघा सकाळी सकाळी ना इथे माझे जे झाडं आहेत तर ते इतके छान वाटत होते, कारण आता बघा पाऊस जो आहे तर तो जायला लागला आणि वातावरण जे आहे तर ते छान असं थंड व्हायला लागलं. म्हणजे अगदी झाडांसाठी अनुकूलित वातावरण ते म्हणजे थंडीचं वातावरण. थंडीच्या दिवसांमध्ये बघा झाडांना इतके छान ग्रो होतात आणि पावसाचं वातावरणसुद्धा खूप छान आहे. पण बघा पावसामुळे ना कधी कधी कुंड्यांमध्ये पाणी साचून राहतं आणि त्यांना बघा ऊनही फारशी मिळत नाही, तर त्यामुळे झाडं पाहिजे तेवढ्या चांगल्या पद्धतीने ग्रो होत नाहीत. तर म्हणून मग आता बघा पहाटे पहाटेला थोडीशी अशी थंडी वाटायला लागली आहे. दिवसभर तर खूप असं गरम होतं, पण पहाटे पहाटेला ना थोडीशी अशी थंडी वाटते. तर त्यामुळे झाडंसुद्धा छान आता व्यवस्थित आणि नीटनेटके दिसायला लागले आहेत. एक बघा हे शमीचं झाडसुद्धा आहे माझ्याकडे. असं म्हणतात की दसऱ्याच्या दिवशी शमीचं झाड घेणं खूप शुभ असतं. तर दोन वर्षाच्या आधी दसऱ्याच्या दिवशी आम्हीसुद्धा हे शमीचं झाड घेतलं आणि इतकं छान वाढलं आहे ते आता, म्हणजे दोन वर्षाचं हे झाड आहे आणि अगदी लहानशाच कुंडीमध्ये लावलं आहे. बऱ्याच वेळा बघा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते झाडांचे, तर अगदी लहानशाच कुंडीमध्ये ते झाड लावलेलं आणि दोन वर्षामध्ये बघा इतकं मोठं झालं ते आणि इतकं बुशी आहे. तरीसुद्धा बघा तिथले जे पानं आहेत तर आम्ही रोजच्या रोज ते जे पानं आहेत तर ते तोडून शिवपिंडीवर वाहत असतो, तरीसुद्धा इतकं बुशी आहे ते झाड. तर बघा आजच्या दिवशी ना आपला जो मुख्य दार आहे, आपला उंबरठा आहे तर तो छान असा स्वच्छ करून घ्यायचा. म्हणजे बघा दसऱ्याचा जो उत्सव आहे, दसऱ्याचा जो सण आहे तर तो अगदी असा शुभ मानला जातो. आणि शुभ दिवसांमध्ये बघा आपलं घर जर आपण छान असं व्यवस्थित सजवलं, नीटनेटकं ठेवलं, आपला मुख्य दरवाजा छान असा सजवला तर ते बघा खरंच खूप चांगलं असतं.
तर सगळा माझा जो बाहेरचा दार आहे तर तो पूर्ण असा पुसून घेतला आणि उंबरठ्यावर सुद्धा हळदीचं लेपन करून घेतलं. जसं की मी तुम्हाला वारंवार सांगत असते की शुभ दिवसांमध्ये उंबरठ्यावर हळदीचं लेपन नक्की करायचं. सोबतच आपला जो मुख्य दार आहे तर तो सुद्धा स्वच्छ करून घ्यायचा. तसं तर बघा रोजच्या रोजच स्वच्छ करून घ्यायचं, पण रोज जमत नसेल तर किमान बघा जे असे काही शुभ दिवस असतात तर अशा दिवसांमध्ये उंबरठा छान असा स्वच्छ करायचा, त्यावर हळदीचं लेपन करून घ्यायचं. आपला जो दार आहे तर त्यावर सुद्धा बघा छान असं म्हणजे जेही शुभ चिन्ह असतात, ओम म्हणा, श्री म्हणा, स्वास्तिक म्हणा, असं काहीतरी लिहायचं तर ते ना आपल्या घरासाठी खूप असं सकारात्मक असतं. तर बाहेरचं जे काही होतं तर ते सगळं आवरसावर करून घेतलं. त्यानंतर आजच्या म्हणजे आज ना देव्हारासुद्धा मला स्वच्छ करायचा होता. आणि बघा दसऱ्याच्या दिवशी म्हणजे प्रत्येकानेच आपले जे आपलं जे घर आहे, आपला जो देवारा आहे, मुख्य दार आहे, उंबरठा आहे, म्हणजे ह्या जितक्या काही धार्मिक गोष्टी आहेत तर त्या सगळ्या अशा स्वच्छ करून घ्यायच्या. आता बघा आठ दहा दिवस झाले तर देवी वगैरे तिथे बसलेली होती, त्यामुळे मग तिथलं वस्त्र वगैरे मी काही बदललेलं नव्हतं, तर त्यामुळे सगळे जे वस्त्र आहे तर ते बदलून घेतले. देव्हारासुद्धा स्वच्छ करून घेतला, तिथे नवीन कापड अंथरलं आणि छान अशी आज देवपूजा केली आहे. आठ दहा दिवसाच्या नंतर आई दुर्गाने सुद्धा आज आंघोळ केली आणि त्यांनासुद्धा बघा अगदी छान असं फ्रेश वाटत असेल. तर सगळं असं व्यवस्थित ना पूर्ण जी पूजा आहे तर ती करून घेतली. त्यानंतर दुपारी आलोय आम्ही बाहेर. तर बघा मागे ना आम्ही गाडी बुक केलेली होती, तर तीच गाडी घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो. ॲक्च्युली जे मेन आलेलो होतो तर ते म्हणजे माझ्या डोळ्यांच्या चेकअपसाठी. मागे ना एक टेस्ट डॉक्टरांनी सांगितलेली होती तर ती मी काही केलेली नव्हती, तर म्हटलं चला आज हे घरी होते तर म्हटलं ते करून घेऊयात. तर अनायसे बघा आज दसऱ्याच्या निमित्ताने जे हॉस्पिटल आहे तर ते बंद होतं. तर हे म्हणाले की चल गाडी बुक केलेली आहे तर आज मिळते काय तर ते बघू म्हणून, कारण आज गाडी मिळणार याची पॉसिबिलिटी नव्हती, कारण ऑलरेडी इतकी सगळी गर्दी होती तिथे आणि तिथे मग आपला नंबर लागणार की नाही लागणार, तर यामुळे मग आज काही तेवढी पॉसिबिलिटी नव्हती. पण योगायोगाने आणि महादेवाच्या आशीर्वादाने आमची जी गाडी आहे तर ती आज मिळाली. आणि यांची ना खूपच इच्छा होती की दसऱ्याच्या दिवशी गाडी म्हणजे यावी आणि आपण तिची पूजा करावी म्हणून. तर आज म्हणजे गाडी जी आहे तर ती मिळालेली आहे. शक्यता खूप कमी होती पण तरीसुद्धा देवाच्या आशीर्वादाने जी गाडी आहे तर ती मिळालेली आहे. तर ही आहे ती गाडी जी आम्ही घेतलेली आणि आठ दहा दिवसाच्या आधीच बुक केलेली होती. मागे बघा एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंसुद्धा होतं. आणि गर्दी बघाल तर बघा इतकी गर्दी आहे इथे, म्हणजे हा ना शोरूमच्या मागचा भाग आहे आणि समोरच्या भागाला इतकी सगळी अशी गर्दी आहे. कारण बघा जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, बरेचसे लोक ना काय काय असे म्हणजे सामान घेत असतात, सोनं, चांदी, नवीन वाहन किंवा घर वगैरे घ्यायचं असेल तर असं सगळं काय काय घेत असतात.
तर चला फायनली गाडी मिळाली. येताना दोघेही आम्ही स्कूटीने आलेलो. तर आता ते त्यांच्या गाडीवर आणि मी स्कूटीने अशी घरी आलो.
तर चला, मार्केटमधून आलेली आहे. मिस्टरांना जी गोष्ट हवी होती ती त्यांनी घेतली आणि मला जी गोष्ट हवी होती तर मी सुद्धा माझ्या किचनसाठी एक छोटीशी खरेदी केलेली आहे. असं म्हणतात की दसऱ्याच्या दिवशी काहीतरी लोखंडी सामान आपण घ्यावं म्हणून. तर दसऱ्याच्या दिवशी बघा माझ्या किचनसाठी एक लहानशी पण खूप कामाची वस्तू मी घेऊन आलेली आहे. तर ती म्हणजे बघा हा एक खल मी आणलेला आहे. खल आणि बत्ता दोनही आणलेले आहेत. आणि बऱ्याच दिवसाच्या बघा मला ना म्हणजे हे घ्यायची होती, हे जी वस्तू आहे ही मला घ्यायची होती, कारण कधी कधी बघा लहान लहान गोष्टीसाठी सुद्धा आपले कामं अडतात. तर त्यामुळे मग हा एक ना छोटासा खल मी आणलेला आहे आणि अगदी छोटासाच आहे, खूप मोठा नाही बघा, अगदी एवढासाच आहे हा. तर हा मी आणलेला आणि याची ना खरंच खूप गरज होती मला, तर हा मी आणलेला. आणि सोबतीला बघा हा ना एक बत्ता मिळालेला आहे त्यासोबत, म्हणजे तो खल आणि हा बत्ता तर असा आणलेला. आणि बघा बऱ्याच दिवसाच्या ना घ्यायचा होता मला हा खलबत्ता, पण काही मिळत नव्हता, म्हणजे अगदी छोटासा ज्या साईजचा मला पाहिजे होता त्या साईजचा काही मिळत नव्हता. तर हा मी आणलेला. तर बघा छान आहे मस्त, म्हणजे किचनमध्ये जर आपल्याला कुठलंही काम करायचं असेल किंवा काही असेल तर अशा गोष्टीसाठी बघा ह्या गोष्टी आवश्यक असतातच, तर त्या मी घेतलेल्या. आणि बघा नाहीही म्हटलं तरी किचनमध्ये आपल्याला ना अशा लहान सहान काय ना काय गोष्टी लागत असतात. तर त्यामुळे मग खूप दिवसाची इच्छा होती माझी की एक छोटासा खलबत्ता आपल्या घरी असावा म्हणून. एक मोठा खलबत्ता आमच्याकडे होता, पण जेव्हा आम्ही भंडाऱ्यातून इकडे आलो नागपूरला तर तो तिथेच राहिला, तिथे क्वार्टरमध्ये. तर तो आता सध्या माझ्या मैत्रिणीकडे आहे. तर म्हटलं चला आपण एक ना दुसरा घेऊन घेऊयात म्हणून. तर अशा प्रकारे हा छोटासा एक खलबत्ता मी घेतलेला आहे.
आणि जेव्हा शोरूममधून गाडी मिळाली तर तेव्हा बघा गाडीसोबतच ना हे एक गिफ्टसुद्धा मिळालं. तर अशा प्रकारचं हे गिफ्ट आहे, सोबतच एक हेल्मेट आणि हे एक गिफ्ट असं मिळालेलं. तर हे आहे चहाचा सेट, म्हणजे चहाचे चार कप आणि हा एक छोटासा स्नॅक्स बाउल मिळालेला आहे गाडीसोबतच. म्हणजे दसऱ्याच्या दिवशी ज्यांना ज्यांना गाड्या मिळाल्या तर त्यांना प्रत्येकालाच गाडीसोबत हे गिफ्ट मिळालेलं. आणि हा जो ऑफर आहे तर तो दसऱ्याच्या दिवशीसाठी सीमित होता. तर असं छान हे एक गिफ्ट मिळालं. सायंकाळच्या वेळेला सगळ्या लोखंडी भांड्यांची पूजा करून घेतली, म्हणजे किचनमध्ये जे काही आपले अस्त्र शस्त्र असतात, तर आजकाल बघा किचनमध्ये असं खूप काही लोखंडी सामान असत नाही, तर त्यामुळे जे होतं तर त्यांची पूजा करून घेतली. आजच्या दिवशी शमीच्या झाडाची सुद्धा पूजा करून घ्यायची. म्हणजे बघा दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. दसऱ्याच्या दिवशी समी शमीचं जे झाड आहे तर ते आपल्या घरी घरी आणून लावणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. तर शमीचं झाड आपल्याकडे असेल तर दसऱ्याच्या दिवशी त्याचीसुद्धा पूजा करून घ्यायची.
त्यानंतर मग आलो आहे आम्ही खाली पार्किंगमध्ये. तर जी नवीन गाडी आणलेली होती तर नवीन गाडीची सुद्धा पूजा करून घेतली. तर सगळ्यात पहिली जी पूजा आहे तर ती बघा सासूबाईंच्या हाताने करून घेतली. असं म्हणतात की आपल्या इथे आपण जेव्हा काही नवीन व वाहन वगैरे घेतो तर त्याची जी पूजा आहे तर ती आपल्या घरच्या मोठ्या माणसांच्या हाताने, म्हणजे जे म्हातारे माणसं वगैरे असतात तर त्यांच्या हाताने करून घ्यायची. तर सासूबाईंच्या हाताने छान अशी पूजा करून घेतली गाडीची. आणि त्यानंतर मग पुन्हा आणखी ज्या गाड्या होत्या तर त्या गाड्यांची पूजा करून घेतली. आणि सोबतच मी सुद्धा माझ्या स्कूटीची पूजा करून घेतली. कारण बघा आपलं जीवन सोपं बनवण्यामागे ना आपल्या गाड्यांचासुद्धा खूप मोठा हात असतो. तर त्यामुळे मग आपापल्या वाहनांची सगळ्यांनी पूजा करून घेतली.
तर अशा प्रकारे दसऱ्याच्या पूजेचा एक छोटासा आणि अगदी साधा सिंपलसा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर दसरा जो आहे तर तो बघा वाईटावर चांगल्याचं विजय याचा प्रतीक म्हणून दसरा हा सण ओळखला जातो. दसऱ्याच्या दिवशी श्रीरामाने रावणाचा वध केला होता आणि त्यातून बघा आपल्यालाही बरंच काही शिकण्यासारखं आहे की ज्या वाईट प्रवृत्ती आहेत तर त्या बघा आपण सोडून द्यायच्या आणि ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत, जेही चांगले गुण आहेत तर ते आत्मसात करायचे. तर याच्याने बघा सगळ्यांचं कल्याणच कल्याण होतं. म्हणजे चांगले गुण जर आपण आपल्या विषयी जर धारण करत असेल, दुसऱ्यांच्या विषयी जर चांगली वृत्ती ठेवत असेल आणि दुसऱ्यांसाठी जर चांगलाच विचार करत असेल तर आपलंसुद्धा नेहमी चांगलंच होतं. म्हणून मग बघा आजच्या दसऱ्याच्या दिवशी म्हणजे एक असं म्हटलं जातं की जेव्हा रावण जळतो तर त्यावेळेला आपण सुद्धा आपला अहंकार आणि आपले वाईट साईड जे विचार आहेत तर ते सुद्धा त्या रावणाला जेव्हा आपण जाळतो तर त्या अग्नीमध्ये आपण सुद्धा ते त्यागून द्यायचे असतात. तर अशा प्रकारे आजची बघा जी दसऱ्याची पूजा आहे तर अगदी छोटासा आणि साधा सिंपलसा हा व्हिडिओ होता जो मी आज तुमच्यासोबत शेअर केला आहे. कारण बघा आता ब्लॉगिंग म्हटलं आणि माझं डेलीचं ब्लॉगिंग असतं तर डेलीच्या ज्या काही लहान सहान घडामोडी असतात तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर असाच आजचा हा छोटासा व्हिडिओ होता जो मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, घंटीचं बटनसुद्धा दाबा जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगत चला. तर चला आपण भेटूयात नंतरच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय, सगळ्यांना धन्यवाद. हर हर महादेव. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप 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 शुभेच्छा. बाय.